जरांगे सरकार, अब की बार जरांगे सरकार हे आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही. ते गाणं ऐकत राहायचं, मला आमदार झाल्यासारखं वाटतं, त्याच्यातच आनंद मानायचा. तर सत्तेत गेल्याशिवाय शहाणपण येत नाही. आणि Manoj Jarange पाटलाला आमची सगळ्यांची विनंती आहे, ते पाडायचा करेक्ट कार्यक्रम केला, पण ती जे खासदार निवडून गेले यांचा काही उपयोग झाला नाही, हे बी ते तसेच निघाले पहिल्यासारखे. आतापर्यंत काय झालं, यांच्या पिढ्या सात सात पिढ्या या राजकारणामध्ये गळगंज झालेल्या आहे. तर मी एका ठिकाणी अटकून पडन, मला दोनशे अठ्ठ्याऐंशी आपले उमेदवार निवडून आणायचे, त्यासाठी मला आरक्षणाची गरज फक्त मराठवाड्यात असा सगळ्यांचा गैरसमज होता. आमच्या मराठवाड्यापेक्षा जास्त तीव्रता, जास्त गरज आपण बघितलं ना, तीस खासदार काय मराठवाड्यातले नाही आले, मराठवाड्यात फक्त आठ खासदार असतात.
पण बऱ्याच जणांची इच्छा आहे की कुठली तरी राजकीय भूमिका घेतली पाहिजे, या गोष्टीकडे कसं?
मान <clears throat> मान्य आहे, काय असतं, सत्तेत गेल्याशिवाय शहाणपण येत नाही. आणि Manoj Jarange पाटलाला आमची सगळ्यांची विनंती आहे, दादा आपण पाडायची अगोदर भूमिका घेतली, ते पाडायचा करेक्ट कार्यक्रम केला, पण ती जे खासदार निवडून गेले यांचा काही उपयोग झाला नाही, हे बी ते तसेच निघाले पहिल्यासारखे. त्याच्यामुळे आता भूमिका तुम्ही लढायची घ्यावी अशी प्रत्येक जनमानसाची भावना आहे. भले दोनशे अठ्ठ्याऐंशी पाच पन्नास द्या, काय द्यायचं द्या, सगळ्या जाती धर्माला घेऊन सगळ्यांची भावना आहे की बाबा आपले उमेदवार दिले पाहिजे. आपले दगड धोंडे जर त्या ठिकाणी गेले, आतापर्यंत काय झालं, यांच्या पिढ्या सात सात पिढ्या ह्या राजकारणामध्ये गळगंज झालेल्या आहे. यांचाच भैया, यांचाच पोरगा, यांचाच काका, यांचाच पुतण्या, हेच लोक rajkaran करत आलेले. आता सर्वसामान्य मराठ्यांना आणि दीनदलितांना न्याय मिळण्याची हीच घडी आहे. चारशे वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या काळानंतर हा मराठा एकवटलेला आहे आणि दादा योग्य निर्णय घेतील, फक्त दसरा मेळाव्यात घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की आठ ऑक्टोबरला जम्मू काश्मीरच्या आणि हरियाणाचा जे निवडणूक आयोग गुं व्यस्त होतं, त्यामुळं आठ ऑक्टोबरपर्यंत आचारसंहिता लागत नाही. बारा ऑक्टोबरला दसरा आहे, त्यामुळं आचारसंहिता लागणार नाही, पण शक्यता आहे पंधरा ऑक्टोबरला लागू शकते. मराठ्यांनी अलर्ट राहायचं, अवेअर राहायचं, एकजूट दाखवायची आहे. कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. आचारसंहिता लागल्यावर आपल्याकडे वेळ कमी आहे. सगळ्यांनी पूर्ण ताकदीने कोणी जरी दादानी दगड जरी उभा केला तर त्याला शेंदूर लावायचं काम आपण मराठ्यांनी सगळ्यांनी करायचं आहे. कुणी उमेदवार असू द्या, आणि तो आमदार झाला सर्वसामान्य म्हणजे आपण आमदार झाल्यासारखं आहे. ते गाणं ऐकत राहायचं, मला आमदार झाल्यासारखं वाटतं, त्याच्यातच आनंद मानायचा. त्या आमदाराच्या बोखंडी बसून आपण आपले मराठा आरक्षणाचा प्रश्न दुसऱ्याच दिवशी विशेष अधिवेशन घेऊन आपण पार पाडू शकतो. सगळे आमदार झाल्यासारखं वाटन सगळ्यांना, असंच दादा भूमिका घेतील.
आपल्या व्हिडिओच्या बऱ्याच कमेंट अशा आहेत की हावळे पाटलांनी विधानसभा लढवली.
<laughs> मी तेच म्हणलं, मी तर ते रोज गाणं ऐकतो, मला आमदार झाल्यासारखं वाटतं. म्हणजे लोकांचे झाले म्हणजे म्हणजे हे जे झाले. आता मी माझी स्पष्ट भूमिका ही आहे की स्टार प्रचारक म्हणून मला दादानी भूमिका द्यावी. याचं कारण असं आहे की मराठा समाज जेवढा जागृत करता येईल तेवढं मी करण्याचं काम करीन. आणि मला उभं राहायचं याच्यामुळं नाही, जर मी एखाद्या ठिक मतदारसंघात उभं राहिलो तर मी एका ठिकाणी अटकून पडन. मला दोनशे अठ्ठ्याऐंशी आपले उमेदवार निवडून आणायचे, त्यासाठी मला पायाला भिंगरी लावून माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल टाकून मी फुकटमध्ये सर्व आपल्या चहा बी कोणाचा पिणार नाही, सगळ्यांना निवडून आणण्यासाठी दादानी फक्त आदेश द्यावा. स्टार प्रचारकच्या भूमिकेत मी आणि आमचा मराठा समाज यायला तयार आहे. आम्ही सगळे बांधव, आम्हाला कुठल्याही पदाची आशा नाही, आम्हाला आमदार खासदार व्हायचं नाही, कारण हे आमदारकी खासदारकीचं आम्हाला फार आकर्षण वाटायचं. पहिले असं वाटायचं आमदार म्हणजे लय मोठा आहे, पण आम्ही पाहिलं जे हे सगळे आमदार खासदार घुटण्यावर आणले दादानी, आज तळवे चाटायला लागले आमच्या सर्वसामान्य मराठ्यांचे. त्याच्यामुळे आम्हाला या आमदार खासदाराचं आकर्षण राहिलं नाही. आम्हाला फक्त गड शाबूत ठेवायचा होता आणि सिंहही शाबूत ठेवायचा होता. आमचा गडही शाबूत आहे आणि आमचा सिंह आज आपण बघू शकतोय उपचार घेतोय आणि लवकरच हा ढाण्या वाघ पुन्हा डरकाळी फोडण्यासाठी मैदानात येते. दादाने आदेश द्यावा, आम्ही सगळे गुलाल उधळायला तयार आहे.
काही जण म्हणतात की फक्त जरांगे फक्त मराठवाड्यामध्येच चालतो, बाहेर बाहेर चालत.
सर, आतापर्यंत काय छबी निर्माण करण्यात आली की आरक्षणाची गरज फक्त मराठवाड्यात आहे, असं सगळ्यांचा गैरसमज होता. मी Manoj दादासोबत डे वनपासून पहिल्या दिवशीपासून मी बघितलं, मी पश्चिम महाराष्ट्र बघितला, विदर्भ बघितला, खानदेश बघितला, कोकण बघितला. सर, आमच्या मराठवाड्यापेक्षा जास्त तीव्रता, जास्त गरज त्या लोकांना. पण आज असं झालं, ज्या वेळेला आरक्षण दिलं जात होतं त्यावेळेला पंजाबराव देशमुख जेव्हा आमच्या मराठ्यांना म्हणत होते आमचे बापदादे आमच्याकडे गडगंज प्रॉपर्टी होत्या, आम्ही त्यावेळेला घेतलं नाही, आम्हाला गरज नव्हती. पण आजची परिस्थिती अशी आहे, त्या पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, खानदेशात त्यांच्याकडे ज्या जमिनी आहेत त्यांना ती तीव्रता सध्या भासत नाही, पण येणाऱ्या दहा वीस वर्षात त्याला माहिती आहे मराठवाड्यासारखी परिस्थिती त्यांच्यावर येणार आहे. आणि आपल्याकडे तरी समजा जास्त नोंदी सापडत असतील, पण त्यांच्याकडे तर काहीच नोंदी सापडत नाही, त्यांना फार गरज आहे. आणि पूर्ण ताकदीने पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश सगळा सगळा परिसर आमच्या पाठीशी आहे आणि सगळ्या जाती धर्माचे समाज बांधव आहे. त्याच्यामुळं आपण बघितलं ना, तीस खासदार काय मराठवाड्यातले नाही आले, मराठवाड्यात फक्त आठ खासदार असतात. आम्ही बावीस खासदार जे इतर ठिकाणी फक्त मराठा फॅक्टरमुळे आलेले आहेत, याचं बी तुम्ही चिंतन करा ना. आणि एका खासदार मागे जर तुम्ही पाच आमदार जर धरले तर तीस गुणिले पाच म्हणजे दीडशे आमदार आमचे असे निवडून येऊ शकतात. बहुमत आमचं सिद्ध होऊ शकतं. बहुमताला लागतं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फिफ्टी पर्सेंट जर धरलं तर एकशे चौवेचाळीस यांना बहुमतासाठी लागत असते. आमचे दीडशे आमदार येऊ शकतात. आणि चोपन्न जे जे आम्ही पहिलेच भूमिका घेतली, आम्ही राजकारणात लढो अथवा न लढो, म्हणजे चोपन्न राखीव एस सी एस टीसाठी ते चोपन्न पूर्ण मराठी ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहून ते चोपन्न सीटा आम्ही निवडून आणणार. त्याच्यामुळे ते चोपन्न आणि हे दीडशे म्हणजे आमचे दोनशे चार आमदार निवडून येऊ शकते. हे आम्ही हे गणित डंके की चोटपर सांगू शकतो. आणि गणित अजून एक सांगतो, पहिले असं होतं, एक सेना होती, एक राष्ट्रवादी होती, त्याच्या दोन सेना दोन राष्ट्रवादी झाल्या, एक काँग्रेस, एक bjp, एक मनसे, एक वंचित, एक एम I am, असे दहा अकरा पक्ष झाले. अपक्ष कोणाला राहायचं काम नाही. आणि हे यांच्या यांच्यात भांडणं करणारे आणि मराठी एकजुटीनं नव्वद टक्के मराठा Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी, त्याच्यामुळे गणित आणि आमच्यासोबत अठरा पगड जाते, त्यामुळं आमचे सगळे शुअर सीटं निघू शकते. आता यांच्या भूलथापांना बळी पडत नाही आणि सगळ्यांनी सत्ता उपभोगलेली. महाविकास आघाडीचे तीन पक्ष झाले, महायुतीचे तीन झाले, यानं तीन तीन जणांनी मिळून युत्या केल्या. आणि आता काय झालं, प्रत्येक पक्षांना प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलेलं असतं.
त्यांना प्रत्येकाला वाटतं की आपण उभं राहावं, म्हणून ते तीन म- मधून एकालाच पक्ष उमेदवारी भेटत असती. दोन जण हे अपक्षमध्ये बंडखोरी करणारे, यांच्या यांच्यात चुथडा होणारे. मराठे पूर्ण म्हणजे जे जसे जे सी बीना गुलाल उधळल्या जात होते, आमच्यावर जे फुलं उधळल्या जात होते, तसे आमच्या सर्वसामान्य दगड धोंडे आमदारांवर अ, हजारो जे सी बीना उधळल्या जाणार आणि आम्ही शंभर टक्के जरांगे सरकार, अब की बार जरांगे सरकार हे आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही.